वार आहे शुक्रवार. उद्या आपलं बजेट आहे. काल फेडच्या निर्णयानुसार त्यांनी काही रेट्स वाढवले नाहीत, वाढवण्या कमी केले नाहीत, कमी करण्याचे संकेतही पुढचे दिलेले नाहीत. ट्रम्पला त्यांनी भीक घातली नाही, आणि ट्रम्पच्या हातात काही नाही आहे त्याला काढणं, पॉवेलला काढणं किंवा परत दुसऱ्याला कुणाला टाकणं हे ट्रम्पच्या हातात नाही. त्याच्यामुळे त्यांनी ट्रम्पला भीक नाही घातली की बाबा रेट जैसे थे, महागाई जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत आम्ही ट्र रेट हलवणार नाही. आणि या निर्णयानंतर खरं तर सोनं चांदी कमी व्हायला पाहिजे होती, पण सोनं चांदी अजून भक्कम झाली आणि अजूनही वाढलेली आहे. म्हणजे सोनं तर ऑल टाईम हाय गेलेलं आहे. चांदी ही त्र्याण्णव हजाराला पोचली आहे. पण माझ्या मते चांदी कदाचित थोड्या दिवसात कमी होऊ शकेल असं वाटतंय. नक्की गॅरंटी कसलीच देता येत नाही, पण चांदी कमी झाली तर चांदीकडे लक्ष ठेवा. एफ एम सी जी तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, रोज सांगतोय, त्याच्यावर लक्ष ठेवा. बरेचसे आता एफ एम सी जीचे शेअर्स वाढायला लागलेले आहेत, पण अजूनही काही डाऊन आहेत, तर ते लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपले ई टी एफ आहेत, ई टी एफ काही अजूनही डाऊन परिस्थितीत आहेत. त्याच्यात small cash two fifty E T F जो आहे तो डाऊन आहे, मिड कॅपचा ई टी एफ डाऊन आहे, मिड कॅप फिफ्टीचा सांगतोय आम्ही, तो डाऊन आहे. इव्हन निफ्टी बीज सुद्धा डाऊन म्हणता येईल. ज्यांना स्थिर रिटर्न्स पाहिजेत, एफ डीच्या दुप्पट रिटर्न्स पाहिजे आहेत, त्यांना निफ्टी बीज हा खूप चांगला पर्याय आहे. अर्थात हा सरासरीनी हे देतो, रिटर्न देतो चौदा टक्के पंधरा टक्के. हा सरासरी झाला पाच वर्षाचा. म्हणजे एका वर्षातच तेवढे रिटर्न दिल असं नाही, एका वर्षात निगेटिव्ह रिटर्न सुद्धा मिळू शकतात. पण सरासरीचा पाच वर्षाचा विचार केला तर तुम्हाला चौदा टक्के पंधरा टक्के असे रिटर्न त्याच्यामधनं मिळू शकतात. त्याची अगदी लॉंग टर्म म्हणजे पंचवीस वर्षाची सरासरी सुद्धा बारा टक्क्याच्या वर आहे आणि पाच वर्षाची सरासरी साधारणतः तेरा चौदा टक्के पंधरा टक्के अशी आहे येते.
त्याच्यामुळे तुम्हाला जर का एफडीच्या फक्त दुप्पट रिटर्न याच्यामध्ये तुम्ही खुश असाल तर निफ्टी बीज घ्यायला काहीच हरकत नाही. याच्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुला सोनं चांदी झालं, एफ एम सी जी झालं, निफ्टी बीज झालं. आता आय टीचे जे शेअर्स आहेत हे शेअर्स आता पडायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्यांचं जे सायकल आहे हे सायकल बदलायला सुरुवात झालेली आहे थोडक्यात. तर त्याच्यावर लक्ष ठेवा. चांगले आय टीचे शेअर्स जे आहेत हे शोधायला सुरुवात करा की कुठला घ्यावा कुठला नाही, कंपनी काय करते. तुम्हाला स्क्रीनर डॉट इन म्हणून सांगितलेलं होतं, त्या स्क्रीनर डॉट इन वर गेला तर त्या कंपनीचा सगळा लेखाजोखा येतो. तर ह्या सगळ्यांचे पीई हाय आहेत. हे पीई जोपर्यंत चाळीसच्या आत येत नाहीत, मी I T कंपन्यांकरता बोलतोय, प्रत्येकाचं पीईचा रेशो हा वेगवेगळा असू शकतो. नॉर्मली तुम्ही थर्टी धरा सगळ्यांसाठी, जनरलसाठी, पण बँकिंगसाठी हा खूपच खाली असतो. आणि बाकी सर्वसाधारणपणे तो तीस धरला जातो, पण आय टीसाठी तुम्ही चाळीस धरू शकता. चाळीसच्या आत जर का पीई आला असेल तर तुम्हाला तो शेअर घ्यायला हरकत नसते. अर्थात तो जर चांगला असेल तर. उगीच फुटकळ कंपनी बघू नका. जी कंपनी वेल नोन आहे, कुठल्या ना कुठल्या सेक्टरमध्ये लीडर आहे, ग्लोबल किंवा इंडियन लीडर आहे, अशीच कंपनी निवडा. अजून एक प्रिन्सिपल तुम्हाला सांगितलं मी, म्हणजे मार्केटमधली लीडर कंपनी आपल्याला निवडायची असते. अर्थात इन्फोसिस निवडून फायदा नाही, टी सी एस निवडून फायदा नाही, विप्रो निवडून तर नाहीच नाही. म्हणजे अशा काही कंपन्या आहेत की ज्या तुम्हाला टाळाव्या लागतील, कारण ही तुम्हाला मल्टीफोल्समध्ये रिटर्न देणार नाहीत. हे निफ्टी एवढाच रिटर्न देतील किंवा त्यापेक्षा फार तर एखाद दुसरा टक्का जास्ती रिटर्न देतील. तर त्या दृष्टिकोनातनं मग I T सारख्या शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यापेक्षा त्याच्यापेक्षा मग आपण निफ्टी बीजमध्येच गुंतवणूक केलेली काय वाईट ना, की जिथं आपल्याला रिस्क मिनिमाइज होते आणि फायदा तेवढाच राहतो. तर त्या दृष्टिकोनातनं तुम्हाला बघायचं आहे की फायदा आपल्याला हा जास्तीत जास्त झाला पाहिजे म्हणून आपण शेअर्स घेत असतो. तर त्या दृष्टिकोनातनं I T company निवडा. अर्थात इन्फोसिस, टी सी एस हे जे शेअर्स आहेत हे शेअर्स तुम्हाला पुढच्या पिढीला पास करायला हरकत नाहीत असे शेअर्स आहेत की ज्यांची वाढ म्हणजे वाढ जरी कमी असली तरी त्यांना शेवटी ते डुबणार नाहीयेत हे अगदी नक्की, अगदी म्हणजे अगदी नक्की.
तर त्या दृष्टिकोनातनं तुम्ही बघितलं तर तुम्हाला याचं महत्त्व कळू शकेल की आपण काय घ्यायचं आहे काय नाही. जर तुम्हाला काही मल्टीफोल्ड्समध्ये म्हणजे दहा पट, वीस पट, चाळीस पट, शंभर पट जर का फायदा पाहिजे असेल तर तसा शेअर तुम्हाला निवडावा लागेल, त्याचा अभ्यास करावा लागेल आणि एवढे होऊ शकतात. मी आता तुमच्या डोळ्यासमोर आठपट झालेला शेअर हा बी एस सी आहे. बी एस सी हा तेवीस दोन हजार तेवीसच्या ऑक्टोबरमध्ये हा सहाशेच्या लेवलला होता आणि आज तो पाच हजार प्लस आहे. म्हणजे बघा, म्हणजे आठ पटीच्या वर गेलेला शेअर आहे. किती वर्ष झाली? साधारण एक वर्ष तीन महिने झालेले आहेत. पण एका वर्षातच तो सप्टेंबरमध्येच तो पाच हजार प्लस होता. म्हणजे एका वर्षाच्या आत तो आठ पट होऊ शकतो. तर असे शेअर्स तुम्हाला निवडायचे असतात. आणि शेअर्स घेताना हे नेहमी इयरली लोच्या आसपास घ्या, म्हणजे तुम्हाला फारशी रिस्क राहत नाही. त्याच्यातही रिस्क असते, पण चांगली कंपनी असेल तर ती फारशी रिस्क नसते आणि शिवाय इयरली लोच्या आसपास असल्यामुळे तो आणखीन पडण्याची शक्यता खूप कमी येतो होते, कारण तो शेअर तसा मुळात चांगला असतो. दुसरा आहे मार्केटची सायकॉलॉजी. आपण पाहिलं की काल मार्केट तसं सायकॉलॉजीने डाऊन व्हायला पाहिजे होतं, पण लोक कशी खेळतात बघा, मोठी लोक कशी खेळतात, त्यांनी मग काल मार्केट आणखीन वर नेलं. त्याच्यामुळे जे खाली ज्यांनी इंट्राडेला ज्यांनी थोडक्यात खेळलेच होते, खेळणंच म्हणता येईल त्याला, त्याला काही इन्व्हेस्टमेंट म्हणता नाही येणार. जे Traders लोक खेळली होती की आज मार्केट खाली जाण्याची शक्यता खूप मोठी आहे, तर ती लोक सगळी अडकली, त्याच्यामध्ये ट्रॅप झाली. त्यांचे सगळे स्टॉप लॉसेस हिट झाले आणि जे स्टॉप लॉसेस हिट झाले ते सगळे या मोठ्या लोकांनी घेतलेले आहेत आणि त्यांनी त्याच्यात इंट्राडेला सुद्धा प्रॉफिट कमवलेला आहे. त्यामुळे मार्केट आज काल वर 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 वरच गेलेलं आहे. तर हे लक्षात ठेवा, सायकॉलॉजी लक्षात ठेवा. बाकी मी फंडामेंटल्सचंही आज तुम्हाला एक प्रिन्सिपल सांगितलं, एक काय दोन सांगितली. चला मग, आता गर्दी कमी आहे, इकडं आलात तरी आता गाठभेट होणार नाही आपली, आणि मीच आता गावाला जातोय. पुढचे महिना दोन महिने तीन महिने इथं नाहीये मी. आता तुम्हाला पुढचे जे व्हिडिओज येणार आहेत पुढच्या आठवड्यापासून ते म्हणजे शहरातले येणार आहेत.
थोडे गजबजलेल्या वातावरणातले व्हिडिओ येतील तुम्हाला. असं शांत निवांत कोणी नसलेलं असं तुम्हाला मिळणार नाही याच्यामध्ये. तर आता तुम्हाला यायचं असेल तर येऊ शकता, अजूनही वातावरण प्लेझेंट आहे, फक्त मी इथं भेटणार नाहीये. आणि येताना कायम शनिवार रविवार येऊ नका. काय
काय नाही, बीच दाखव तिथपर्यंत.
तो दाखवतोच आहे मी. शनिवार रविवार कधीही येऊ नका, कारण इथं गर्दी प्रचंड असते. चला शेअर मार्केटकडे लक्ष ठेवा. घ्यायची वेळ आली तर पटदिशीने शेअर्स घेऊन टाका, फार विचार करू नका, घाबरू तर अजिबात नका, कारण जे पडतंय ते वर येणारच आहे, हे अगदी नक्की आहे. तुम्ही जर का चांगले शेअर्स निवडलेले असतील तर ते वर येणारच आहे. उगीच पेनी स्टॉकमध्ये गुंतवू नका. चलो बाय, गुड डे. आणि आजचा वीकेंड नाहीये, उद्या पण शेअर मार्केट आहे, उद्या बजेट आहे, खूप महत्वाचा दिवस आहे. तर आजच उलटापालट होईल, उद्या पण उलटापालट होणार आहे. तर मार्केटकडे नीट लक्ष द्या. खाली आलं तर विकत घेण्याची वेळ आहे, वरती काय फार जाणार नाहीये. फार गेलं तर आपण बघू काय करायचं ते. ठीक आहे, चला बाय, गुड डे.